आज आम्ही तुमच्यासाठी एक खळबळजनक बातमी घेऊन आलो आहोत, जी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यासोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर दादागिरीवर आणि GST सुधारणावरही त्यांनी सरकारला धारेवर धरले आहे. चला तर मग जाणून घेऊया वडेट्टीवार यांच्या या वक्तव्यामागचं कारण आणि त्यांचा राजकीय अर्थ काय आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी नुकतंच एका कार्यक्रमात बोलताना महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. सांगली येथे काँग्रेसचे दिवंगत नेते डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृती उभारण्यात आलेल्या लोकतीर्थ स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला एक वर्ष पूर्ण झालेल्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात वडेट्टीवार यांनी सरकारच्या कारभारावर सडेतोड टीका केली. त्यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारचं धोरण, Ajit Pawar यांच्यावर दादागिरीचे आरोप आणि GST सुधारणांवरून केंद्र आणि राज्य सरकारला कोंडीत पकडलं. वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटलं की फडणवीस यांनी मराठा आणि ओबीसी समाजाला पद्धतशीरपणे एकामेकांविरुद्ध खेळवलं आहे. मराठा आरक्षणासाठी सरकारने काढलेला GR म्हणजे शासकीय निर्णयावर त्यांनी संशय व्यक्त केला. ते म्हणाले, मुख्यमंत्री फार चतुर आणि चाणाक्ष आहेत. त्यांनी दोन्ही समाजांना खेळवण्याचं काम केलं आहे. हा GR म्हणजे बाबळीच्या झाडाला दगड मारण्यासारखं आहे. आंबे पडले म्हणून ओरडायचं, पण प्रत्यक्षात जवळ गेलं की काटे रुततात. वडेट्टीवार यांचा असा दावा आहे की सरकारने काढलेला या GRचा काहीच अर्थ नाही आणि यामुळे दोन्ही समाजांना काहीच मिळणार नाही. त्यांनी असंही म्हटलं की सरकारचं हे स्क्रिप्टेड नाटक आहे, ज्यामध्ये एक जण मारल्यासारखं करतं आणि दुसऱ्या रडल्यासारखं करतं. भविष्यात यामुळे सर्वांच्याच तोंडाला पाणी पुसली जातील, असा इशाराही त्यांनी दिला. वडेट्टीवार यांनी बारामती येथील ओबीसी समाजाच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नकारल्याच्या मुद्द्यावरूनही सरकारवर हल्ला चढवला. वडेट्टीवार म्हणाले, मोर्चा काढणं, आंदोलन करणं, घोषणा देणं, उपोषण करणं यामुळे या सरकारच्या बुडाला का आग लागते? ओबीसींचा आवाज का दाबला जातोय? त्यांनी सरकारवर ओबीसी समाजाच्या हक्कांना दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला. मराठा आरक्षणाच्या GR मुळे ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ यांनी सरकारच्या धोरणांचा विरोध केला आहे. वडेट्टीवार यांनी या मुद्द्याला हात घालत सरकारला प्रश्न विचारला की लोकशाहीत आंदोलनाचा अधिकार का नाकारला जात आहे? वडेट्टीवार यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावरही थेट निशाणा साधला.
नुकताच Ajit Pawar यांनी एका महिला DYSP Anjali Krishna यांना दमदाटी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यावर वडेट्टीवार यांनी तीव्र शब्दात टीका करत म्हटलं, सत्ता ही सेवेसाठी आहे, दादागिरीसाठी नाही. महिला अधिकाऱ्यावर दमदाटी करणं हे लोकशाहीला शोभणार नाही. त्यांनी असा आरोप केला की महायुती सरकारमधील नेत्यांना सत्तेचा माज आला आहे. पूर्वी सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी होती, पण आता महायुतीला सत्ता ही मालकी हक्कासाठी वाटते. वडेट्टीवार यांनी Ajit Pawar यांच्या या वर्तनाला मनमानी असं संबोधत सरकारच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. वडेट्टीवार यांनी GST सुधारणावरूनही केंद्र सरकारला लक्ष्य केलं होतं. त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या योगदानाचा उल्लेख करत म्हटलं, गेल्या 8 वर्षांपासून राहुल गांधी यांनी GST कमी करण्याची आणि त्यावर मर्यादा घालवण्याची मागणी सातत्याने केली. निवडणुकीच्या भीतीने केंद्र सरकारने आता GST कमी केला, पण त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे. वडेट्टीवार यांनी प्रश्न उपस्थित केला, जर GST कमी करता येत होता तर गेल्या 8 वर्षांपासून का केला नाही? लोकांना लुटलं आणि आता दिवाळी साजरी करत आहे. त्यांनी सरकार व जनतेकडून जास्त कर वसूल केल्याचा आरोप केला आणि याची जबाबदारी स्वीकारण्याचं आवाहनही दिलं. विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्षनेते आहेत. त्यांचे स्पष्ट वक्तव्यपणा आणि आक्रमक शैलीमुळे ते नेहमी चर्चेत असतात. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून येतात आणि काँग्रेसच्या महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी सातत्याने सरकारला कोंडीत पकडले आहे. याशिवाय सामाजिक न्याय आणि जनतेच्या हक्कांसाठी त्यांचे योगदान महत्त्वाचं आहे. त्यांच्या या टीकेमुळे महायुती सरकारसमोर नवं आव्हान निर्माण झालं आहे. वडेट्टीवार यांच्या या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सध्या अतिशय संवेदनशील आहे. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी सरकारवर दबाव आणला आणि सरकारने GR काढला. मात्र यामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांनी या GRचा विरोध केला आहे. वडेट्टीवार यांनी या मुद्द्याला हात घालत सरकारवर दोन्ही समाजांना खेळवल्याचा आरोप केला आहे. यामुळे आगामी निवडणुकीत हा मुद्दा आणखी तापण्याची शक्यता आहे. Ajit Pawar यांच्यावरील दादागिरीच्या आरोपांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. याशिवाय GSTच्या मुद्द्यावरून वडेट्टीवार यांनी केंद्र आणि राज्य सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. राहुल गांधी यांच्या योगदानाचा उल्लेख करत त्यांनी काँग्रेसच्या भूमिकेला बळ दिलं आहे. यामुळे महायुती सरकारसमोर जनतेच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं दडपण वाढले आहे.
विजय वडेट्टीवार यांच्या या टीकेने महायुती सरकारला अनेक आघाड्यांवर कोंडीत पकडलं आहे. मराठा ओबीसी आरक्षण, अजित पवार यांची दादागिरी आणि GST सुधारणांवरून त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ निर्माण करू शकतात. सरकार याला कसं उत्तर देईल आणि याचा आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. मित्रांनो, विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर केलेला हा हल्लाबोल महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारा आहे. मराठा ओबीसी आरक्षणापासून ते GST आणि अजित पवार यांच्या दादागिरीपर्यंत त्यांनी सरकारच्या प्रत्येक मुद्द्यावर सडेतोड टीका केली आहे. यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे आणि आता सरकार यावर कसं उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला वडेट्टीवार यांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.